नमस्कार सर्वांना. आज मी अंबरनाथमधील प्राचीन शिवमंदिरमध्ये गेलो होतो. तिथले काही खास वैशिष्ट्ये आहेत, मी तुम्हाला आज थोडक्यात दाखवतोय. अकराव्या शतकातील प्राचीन शिवमंदिर हे पूर्णपणे काळ्या दगडातून कोरलेले दिसते. बांधकामात हेमाडपंथी शैली दिसते. मंदिराच्या भिंतीवर देवदेवतांचे अप्रतिम शिल्पकला आणि नक्षीकाम कोरलेले दिसते. शिवलिंग गर्भगृहाच्या खोल तळघरात स्थापलेले आहे. मंदिराच्या शेजारील जुन्या विहिरीत आजही जिवंत कासव दिसतात, जे या ठिकाणाची पवित्रता आणि ऐतिहासिकता वाढवतात. हे मंदिर चौरस आकाराचं असून चारही बाजूस सुंदर कोरीव काम दिसतं. पूर्वेकडून मुख्य प्रवेश आहे. मंदिराचा गर्भगृह जमिनीखाली आहे, जिथे दगडी पायऱ्या उतरून शिवलिंगाचं दर्शन घ्यावं लागतं. इथलं शांत वातावरण भक्तांना दिव्य अनुभव देतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही कळवा आणि कमेंट सेक्शनमध्ये बोला हर हर महादेव.